सिक्युरिटी गार्डवर स्क्रू ड्रायव्हरने हल्ला अवघ्या सोळाशे रुपयांसाठी हल्ला आरोपी जेरबंद नाशिक गुन्हे शोध पथकाची कामगिरी जिल्हा जबरी चोरी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराच्या रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने गस्ती दरम्यान मुसक्या आवळल्या आहेत तीस ऑक्टोबर रोजी पहाटे चार वाजेच्या सुमारास नाशिक पुणे हायवे बाजूला सिन्नर फाटा येथे असलेले हॉटेल महाराष्ट्र माझा या ठिकाणी फिर्यादी प्रकाश विष्णू बच्छाव हे सिक्युरिटीचे कामकाज करत असताना तीन जण मोटरसायकलवर येऊन फिर्यादीच्या डोक्यात मोठे स्क्रू ड्रायव्हर मारून त्यांना जखमी करून त्यांच्याकडील रोख रक्कम सोळाशे रुपये बळजबरीने हिसकावून घेतले या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता नाशिक रोड गुन्हे शोध पथक वाहनाने गस्त करीत असताना सिन्नर फाटा परिसरात एका संशयित दिसून पथका पथका आले पथकाने त्यांना विचारपूस करीत असताना ते उडवाउडवीचे उत्तर देऊ लागले तसेच स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न करीत होते त्यांच्याकडे विचारपूस करत असताना त्यांच्या अंगावर असलेल्या शर्टावर रक्ताचे डाग दिसून आले त्यामुळे पथकाला अधिक संशय आल्याने त्यांना पकडण्याच्या प्रयत्नात ते मोटरसायकल वरून पळून जात असताना नाशिक रोड गुन्हे शोध पथकाने एक किलोमीटर पाठलाग करून युवराज सुनील साळुंके वय एकवीस वर्ष राहणार फ्लॅट नंबर सहाशे दोन अंबर सोसायटी मकमलाबाद तालुका जिल्हा नाशिक असे सांगितले व त्याच्यासोबत असलेले दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतले पोलिसी खाक्या दाखवताच सदर तीन संशयितांनी गुन्हा केल्याची कबुली दिली गुन्ह्यात वापरलेल्या मोटरसायकल सह जबरीत चोरी गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात यश आले दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच पाच वाजता सिन्नर फाटा या ठिकाणी महाराष्ट्र माझ्या नावाचा हॉटेल आहे त्या ठिकाणी काम करणारा जो सिक्युरिटी गार्ड आहे प्रकाश विष्णू बच्छाव सदरीच महा त्याचं कर्तव्य करत असताना त्या ठिकाणी तीन अनोळ केस मांडली येऊन मोटरसायकलवर येऊन त्याला मोठा स्क्रू ड्रायव्हरनी त्याला मारहाण करून सोळाशे रुपये रोख रक्कम अशी जबरी चोरी करून निघून गेलेला होता त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल होता त्या गुन्ह्याचा सा तपास हा पोलीस पोलिस काकडे साहेब स्वतः करत होते त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच पोलिस परि, उपायुक्त परिमंडळ दोन चे किशोर सर यांच्या मार्गदर्शन यांनी नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये घडणारे जे गुन्हे आहेत तर ते उघडकीस आणण्याचे सक्त आदेश दिले होते त्या अनुषंगाने नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोधत पोलीस हवालदार पाटील आणि पथक हे नाशिक रोड पोलीस स्टेशन ही त्या गुन्ह्याचा तपास करत होते समांतर तपास करत असताना त्यांना रात्रपाळी ग्रस्त करत असताना तीन आणखी सम दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी मिळू लाग म्हणून आले त्यांच्याकडे विचारपूस करता त्यांनी उडावडीचे उत्तर दिले परंतु सदर जे आरोपी होते त्यांचे कपडे जे होते ते रक्ताने माखलेले डाग दिसून आले म्हणून सदर अंमलदार यांचा सदर इस्मानच्या विरोधात संशय जास्त बळकवला त्या बळकवल्यामुळे त्यांनी अधिक विचारपूस करत असताना सदर इसमे पळून गेले त्यावेळेस त्यांचा सलग एक ते दीड किलोमीटर पाठलाग करून त्यांना पुन्हा ताब्यात घेतलं आणि त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करतात तर त्या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालं की नाशिक रोड पोलिटिशियन गुरु क्रमांक सीआर नंबर पाचशे पंचावन्न आपली पंचवीस या गुन्ह्यातील त्यांनी तो गुन्हा त्याच्या दोन विधी संघर्ष बालिकांच्या साथीदारासह त्यांनी केलेला दिसून आलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये जवळपास म्हणजे ब्याण्णव <preachers> हजार रुपये किमतीचा मुद्देमाला हस्तगत करण्यात आलेला आहे त्यामध्ये गुन्हा करण्यासाठी वापरलेली जी मोटरसायकल होती ती हस्तगत करण्यात आलेला आहे जखमी करण्यासाठी वापरण्यात आलेलं स्क्रू ड्रायव्हर ते हस्तगत करण्यात आलं आणि जबरीने चोरून नेलेले जे सोळाशे रुपये होते ते हस्तगत करण्यात आलेले आहे सदर आरोपी त्याचा अभिलेख तपासला असता तर असे निष्पन्न होते की सदर आरोपीच्या विरोधात यापूर्वी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये घरपुडीचे आणि चोरीचे गुन्हे आहेत जसं की वावी पोलीस स्टेशनला गुन्हा आहे जबरी चोरीचा तसेच सिन्नर पोलीस स्टेशन या ठिकाणी घरपुडीचा गुन्हा दाखल आहे सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त किशोर काळे सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण कोरडे पोलीस उपनिरीक्षक राहुल काकडे गुन्हे शोध पथकाचे विशाल पाटील बोडके महेंद्र जाधव अरुण गाडेकर सागर आडणे रोहित शिंदे योगेश रानडे नाना पांचरे विशाल कुवर अजय देशमुख नितीन भामरे बोडके चौधरी आदींनी केली आहे